नायब तहसीलदार बलीराम मुंडे यांची शिवना येथील दुकानात भेट देऊन लाभार्थींना बोलावून चौकशी. सहसंपादक सलीम कुरेशी. आज शुक्रवारी सकाळी सकाळी नायब तहसीलदार बलीराम मुंडे यांची शिवना येथील दुकानात भेट देऊन लाभार्थींना बोलावून चौकशी केली व शिवना येथील आपापल्या दुकानात भेट दिली. प्रत्येक दुकानात पंचनामा करत लाभार्थ्यांना दुकानात धान्य पूर्ण भेटतं की नाही याचा जबाब लिहून घेतले. यावेळी उपस्थित लाभार्थी संलग्न दुकान क्रमांक 59 व 62चे दुकानदार रफिक शेरखान, नायब तहसीलदार बलीराम मुंडे यांनी आमच्या प्रतिनिधींना दिलेल्या मुलाखती.
पर व्यक्ती 150 रुपये आणि सध्या परिस्थितीमध्ये 170 रुपये पर मंथ यांनी सुरू केलेलं आहे.
जसं किती दिवस लागणे याला आता?
नाही, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसेही जमा केले. ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे आले नसतील किंवा त्यांना काही माहिती प्राप्त झाली नसेल त्यांनी सोमवारी तहसील कार्यालयामध्ये या, आपणास ते आपले आधार कार्ड चेक करून आपणास पूर्ण माहिती कळवण्यात येईल. आपण इथे जे कार्डधारकांना राशन भेटतंय की नाही, व्यवस्थित भेटतंय की नाही, प्रत्येक कार्डधारकांना पूर्ण धान्य भेटतंय की नाही, दुकानदार त्यांना पावती देतात की नाही, आणि असं कुणी जे आहे की जे कार्डधारक आहे ज्यांचे नाव ऑनलाईन झालेले नाही, त्यांच्या काही समस्या असतील, हे असतील, हे रेग्युलर तपासणी दरम्यान हे कार्डधारकांशी चर्चा ते करून त्यांचे प्रश्न जाणून घेतले आज. आणि दुसरे की काही कुणी कार्डधारक बाहेर धान्य विकतात की नाही, हे ह्या संदर्भात बी कार्डधारकांशी चौकशी करून त्यांना असं सांगण्यात आलेलं की जे कुणी काळ्या बाजारामध्ये धान्य विकत येते असेल त्यांचं राशन कार्ड आपण रद्द करण्यात येईल.
सर, काल भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष यांनी काल तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, त्याच्याबद्दल ही चौकशी चालू आहे?
नाही, ह्या संदर्भात कोणतं निवेदन होतं कालचं?
ते काल माझ्याकडे आलेलं आहे निवेदन, सिल्लोड तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार काही कारणात निलंबित करण्यात आलेले आहे. ज्या दुकानात जोडलेले जातात त्या दुकानामधील पुरवठ्याच्या नियमानुसार अंतर किती असते याची माहिती देण्यात यावी.
नाही, सध्या माझ्याकडे कालच्या डेटमध्ये कोणतंच निवेदन प्राप्त झालेलं नाही. असं जर कोणतं निवेदन प्राप्त झाले असेल त्याची मी पाहणी करून त्याच्यावर योग्य ती जी काय आहे ती कारवाई करण्यात येईल.
सर, त्या दिवशी तुम्ही एक खाजगी दुकानावर ते राशन धान्याचे हे टाकले होते, त्याच्यावर काय झालं सर?
ते खाजगी दुकान नव्हतं, ते ते काही कोणतं ज्याच्यावर कारवाई धाड टाकली ते खाजगी दुकान नसून ते दिनांक 4 तारखेला आहे ते एक प्रायव्हेट दुकान होतं, गोडाऊन होतं, त्याच्या तिथला आपण राशनचा तांदूळ होता तो जप्त केलेला असून त्याची रितसर पोलीस स्टेशनला नोंद घेऊन ते शासकीय धान्य गोडाऊन अजेंडा येथे जमा करण्यात आलेलं आहे.
सर, आता जे राशनदार जे जे 10 कस्टमर आहे त्याच्यामध्ये 4-5 आहे, त्याच्यावर ते काही वंचित राहिलेले, आता त्याचा काय करणार लागेल त्याच्यामध्ये?
काय काय परत विचारा.
राशन लाभार्थी आहे, जे राशनमध्ये कोणाकोणाचे 10 घरचे कस्टमर आहे, त्याला कोणी 6 आहे, त्याच्यामध्ये नाव काढलेले आहे, आता त्याला जोडण्याबद्दल आता आपल्यापेक्षा काय राहणार आहे याच्यात?
हां हां. ज्या राशन कार्डमध्ये तुमच्या म्हणण्याप्रमाणे 10 व्यक्ती असतील आणि त्यांना जर 6च व्यक्ती त्याच्यामध्ये दिसत असतील आणि बाकीचे 4 नावाची त्या राशन कार्डमध्ये नोंद झालेली नसेल, अशा कार्डधारकांनी त्या 6 व्यक्तीचे आणि ज्यांचे आधार कार्ड त्याच्यामध्ये ऑनलाईन करायचे असे 4 व्यक्तीचे, असे एकूण 10 व्यक्तीचे आधार कार्डची झेरॉक्स तहसील कार्यालय ऑफिसमध्ये घेऊन यावे, जेणेकरून आम्ही त्यांचे बाकीचे बी 4 नावं ऑनलाईन करून देण्यात येतील.
सर, त्याच्या नियमानुसार सर किती दिवसात ते ऑनलाईन होतात?
नियमानुसार आज आपण ऑनलाईन केलं तर ते 40-45 दिवसाच्या नंतर ते सिस्टीममध्ये ॲक्टिवेट होतं.
म्हणजे 2 महिने लागणार.
बरेच दिवस झालेले सर, असे लाभार्थी आहे की त्यांचे 6-6 महिने झाले तर आतापर्यंत ऑनलाईन झालेले नाही.
नाही, ऑनलाईन झालेलं आहेत. ही साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं सध्या ते पूर्ण डाटा 1 नोव्हेंबरपासून अपडेट झालेला नाही आहे. त्याच्यामुळं कोणत्या लोकांचे नाव कमी झालेले, नाव वाढवण्यात आलेले, ज्या योजनेमध्ये त्यांना धान्य भेटण्याच्या योजनेमध्ये समाविष्ट केलेलं, सध्या परिस्थितीमध्ये ते डाटा अपडेट झाल्यामुळं न झाल्यामुळं ते सध्या ते दिसत नाहीत.
आता सर कधी हे लाभार्थी राशन दुकानात त्याचा डॉक्युमेंट देणं असेल तर
ज्या कोणत्याही कार्डधारकाचं ऑनलाईन मध्ये नाव येत नसेल त्यांनी स्वस्त धान्य दुकानदाराकडे आपले आधार कार्ड जमा करण्यात यावे, जेणेकरून दुकानदार त्यांचे आधार कार्ड ऑफिसमध्ये येऊन त्यांचे ऑनलाईन सर्व कामं करून घेतील.
त्याची काही फीज वगैरे आहे का सर?
नाही, सध्या जे ऑनलाईन काम करायची शासनाची त्याची कोणतीही फीस नाही आहे.
म्हणजे सगळे आता लाभार्थी येले बी तर त्यांना काही खर्च लागणार नाही.
येस, आणि आपल्यामार्फत मी सर्व कार्डधारकांना सांगू इच्छितो की जे बी राशन घेण्यासाठी येतील ते सर्वांनी eKYC करावी आणि आपला मोबाईल आधार सीडिंग स्वस्त धान्य दुकानदार यांच्याकडे करून घेण्यात यावे. आणि असं जर कोणत्या दुकानदाराचा काही, जे सिल्लोड तालुक्यामध्ये जे 205 दुकान आहेत, असं कोणत्या कार्डधारकांना दुकानाविषयी कोणाचा काही त्रास येते असेल तर त्यांनी तहसील कार्यामध्ये माझ्याशी किंवा तहसीलदार सरशी यांच्याशी संपर्क करण्यात यावा.
मी राशन दुकान क्रमांक 143 भराडी, मला शिवण्याचे 59 नंबर आणि 62 नंबर दुकान संलग्न केलेले आहे. त्या दुकानामधले जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यासाठी आणि शिवण्या गावात जे इतर दुकान आहे तिथल्या लाभार्थ्यांना धान्य भेटते किंवा नाही भेटत याबद्दल सहनिशा करण्यासाठी आणि ॲक्च्युअल त्यांचं जितकं धान्य निघतं आहे तितकं लाभार्थ्याला देण्यात येतं आहे का नाही देण्यात येतं आहे त्याची चाचपणी करण्यासाठी माननीय नायब तहसीलदार बळीराम मुंडे साहेब हे इथे शिवण्या गावात आता आलेले आहे आणि ॲक्च्युअल म्हणजे ते आलेले आहे. याच वेळेला आमच्या दुकानांचा धान्यही अजंठा गोडाऊनवरून पुरवठा होत आहे, ते धान्यही आलेलं आहे. आणि ही शहानिशा आमची जे आहे तर जवळपास प्रत्येक दुकानाचे ग्राहक जे येत आहे आणि काही ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीबद्दलही साहेब जे तर विचारणा करीत आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः पंचनाम्यामध्ये जे पावतीप्रमाणे ऑनलाईन ज्या धान्य निघतं आहे त्याबद्दल जे पंचनामे घेण्यात आलेले आहेत त्याच्यात तर कोणत्याही ग्राहकाची तक्रार आलेली नाही.
दुकानामध्ये दोन.
आणि याच्याबरोबर ग्राहकांचे हे मानणे आहे का काही ग्राहकांचे जे तर घरात व्यक्ती जास्त आहेत किंवा त्यांच्या RCमध्ये चुका झालेल्या आहेत, त्या दुरुस्तीबद्दल साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे का ते काम आमचे करून द्यावे. आणि त्याच्यासाठी साहेबांनी आम्हाला सजेशनही दिलेलं आहे का लाभार्थ्यांचे फॉर्म वगैरे दुकानदारांनी इथे जमा करून सिल्लोडला त्यांना चकरांना मारणं लावाता इथे जमा करून ते द्यावे.